रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात झालेली आहे. वाजलेले आहेत 12 आणि आपण करूयात कामाला स्टार्ट. घरातलं सगळं काम उरकून आता पहिलं ना आज मी ना म्हटलं ह्याचं काहीतरी नवीन बनवावं. आता काय होतं माहिती आहे का, शिवमला पायपुसणी आवडत नाही बाथरूम पशी ठेवलेली, म्हणजे असले पोते आवडत नाहीत शिवमला. आता ह्या पोत्याशिवाय पाय कशावरच इतका छान असा पुसला जात नाही. मला फार प्रचंड आवडतात आणि पायपुसण्या भरपूर साऱ्या आहेत, मी डीमार्टमधून किंवा बाहेर रोडवर घेतलेल्या भरपूर साऱ्या आहेत. पण मी आयडिया काढली की म्हटलं ह्यालाच आपण काहीतरी नवीन छान असं बनवूयात आणि ह्याचंच व्यवस्थित ह्याला छान असं ह्याच्या कपड्यांचा, उरलेल्या कपड्यांचा वापर करून छान असं बनवूया. तर चला स्टार्ट करूया व्हिडिओ न लांबवता स्टार्ट करूया. आता माझी कात्री थोडीशी पण आता मला खरं तर कात्रीला आज धार लावायला जायची, पण कात्रीला धार लावायच्या आधी म्हटलं पहिलं ह्याचं हे कटिंग करून घ्यावं, म्हणजे कात्रीला धार लावल्याच्या नंतर हे असं वेगळं काही करता येणार नाही म्हणून आज पहिलं. आणि किती पण हे पोतं आपण छान केलं ना, मी व्यवस्थित दरवेळेस हे कापून घेते साईडचं आणि ते पायामध्ये हे खूप अडकतात. हे शिवमचं पण बरोबर आहे, चांगलं नाही वाटत हे, याच्यामधून खूप हे पायात अडकतात साईडचं जे आहेत ना हे दोरे निघाले, पण शिवमला कळत नाही आहे. हे पोते आता भेटत नाही आहेत असंही. आता हे जे पोते आहेत ना, हे पोते आता भेटत नाही आहेत. तशी आमचे हे मार्केटला असल्यामुळं मार्केटमधून ही पोते सहजासहजी अवेलेबल होतात, नाही तर आता सगळं प्लास्टिकमध्ये झाले, हे पोते शक्यतो आता भेटत नाही आहेत. आता ह्याच्या ज्या तिन्ही बाजू मी कडा कापून घेते, ही नाही कापत कडा, ही अशीच ठेवते, थांबून परत चालू करत आहे. माझ्याकडं जे कपडे होते ना शिल्लक, मी कधीच कपडे शिल्लक राहिलेले फेकून देत नाही. माझ्याकडे एक ड्रेस शिवायला आलेला होता, त्या ड्रेसची सुंदर अशी लेस होती, लेस म्हणजे बॉर्डर होती, आणि ती बॉर्डर मी काय फेकून दिली नाही. म्हटलं ह्याचा चांगला असा उपयोग करता येईल. आणि मी तुम्हाला मागं बोललेच की युनिक असं काहीतरी बनवायला मला आवडतं. खूप साऱ्या वस्तू बनवल्यात, पण मी माझ्या म्हणजे इन्स्टा स्टोरीला किंवा ठेवणं किंवा यूट्यूबला टाकणं माझ्या लक्षात राहत नाही. पण आता रोजचे व्हिडिओ अपलोड होतील, तुम्ही बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. त्यानंतर ही जी बॉर्डर आहे चारी बाजूनी लावून घ्यायची आणि लावल्याच्या नंतर उलट्या बाजूनी हिला छान अशी फोल्ड करून घ्यायची. आणि गोल्डन कलरची असल्यामुळे इतकं छान दिसते नाही, मलाच खूप आवडलं हे स्वतःला. आणि दुसरं म्हणजे मी तुम्हाला बोललेच ना की पोते भेटतच नाही आहेत आता. शिवमला माझ्या आवडत नाही, तरीही मला पोतीच आवडतात घरामध्ये ठेवायला. त्याला तो म्हणतो नको मम्मी, पण चला ठीक आहे, शिवमचं बी ऐकायचं आणि दोघांचंही आमच्या मनासारखं व्हावं म्हणून मग मी ह्या पोत्याला थोडंसं डिझाईन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि दुसरं म्हणजे चांगल्या पद्धतीने ह्याला फोल्ड करून घ्यायचं चारी बाजूला. चारी बाजूला फोल्ड केल्याच्या नंतर माझ्याकडच्या घरामध्ये बाकीच्या ज्या कलरच्या पट्ट्या होत्या त्याच मी जोडायचं ठरवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना बऱ्यापैकी मोठा नंबर घेतलेला आहे, मी बारीक नंबर ठेवलेला नाही आहे सुईचा, जेणेकरून सुईचा नंबर मोठा असल्यामुळे पटपट शिवायला उरकत आहे. असं हे इतकं काही नाजूक नाही आहे, त्याच्यावर फक्त पायच पुसायचे आहेत, त्यामुळे इतकं मोठा नंबर 5 नंबरने तुम्ही शिवलं किंवा 4 नंबर शिवलं तरी तुम्हाला चालेल. ते असं तयार झालेलं आहे. त्यानंतर ज्या बाकीच्या ज्या पट्ट्या होत्या सगळ्या मॅचिंगच्या या दोन छान दिसतील म्हणून या दोन निवडलेल्या आहेत मी. आणि या दोन निवडल्याच्या नंतर माझ्या पद्धतीने, म्हणजे ज्याची त्याची आपली आपली वेगळी पद्धत आहे, माझ्या पद्धतीने मी छान छान पद्धतीने यांना पटापटा जोडून घेतलेलं आहे. आणि व्यवस्थित असं फोल्ड करून घेतलं. आता फोल्ड करून घेतल्याच्या नंतर कपड्याला कपडा जोडून घेतला मी फक्त फास्टमध्ये. आणि मॅचिंग अशी होईल असं मला वाटलं की छान दिसेल ही मॅचिंग. आणि दोन्हीच कपडे माझ्याकडे शिल्लक होते, तेही कस्टमरच्याच आलेल्या कपड्यातनं शिल्लक राहिलेलं होतं. फक्त मी फेकून देत नाही, जे जे तुकडे राहिलेले असतात मोठे मोठे ते मी जपून ठेवते, बाकीचे मात्र मी कपडे कचऱ्यात न टाकता मी जाळून टाकते, म्हणजे कचऱ्यामध्येही होत नाही आणि आपलं कामही होऊन जाते. तर त्यानंतर माझ्याकडे घरामध्ये लेस होती, त्या लेसचा उपयोग करावा म्हणून मग मी ही साडीला लावायची लेस आणलेली ती पायपुसणीवर लावून घेतली, जेणेकरून पायपुसणी अजून छान दिसेल आणि अजून सुंदर दिसेल. आता शिवम अजून झोपलेला आहे, त्यांनी काही पायपुसणी बघितलेली नाही, पण त्याआधीच व्हिडिओ पोस्ट होत आहे. तर तुम्ही <clears throat> अशा पद्धतीने तुम्ही पायपुसणी बघून बनवू शकता, जेणेकरून घरामध्ये छानही दिसेल. अशी तुम्हाला मॉलमध्ये पण गेल्यावर भेटणार नाही, इवन याच्यापेक्षा छान, ह्याच्यापेक्षा कमीच भेटेल, कमी छान असं मी तरी म्हणेल. कलर कॉम्बिनेशन पण खूप खूप छान झालेलं आहे याचं आणि पायपुसणी अत्यंत सुंदर झालेली आहे. तुम्हाला आवडली का छान, याच्यासाठी एक सुंदर अशी कमेंट करा. दरवाजात टाकायला पायपुसणी आणायला गेलं तर 100-200 रुपयाला मॉलमध्ये वगैरे भेटते आणि रोडवर जर आपण घेतल्या तर त्या अगदी छोट्या असतात आणि त्याही धुताना पटकन वाळत नाहीत किंवा त्या वेगळ्याच असतात, मग साईडने सुटतात. मग मीच विचार केला की छान अशी पायपुसणी आपण पोत्यापासून बनवावी, जी उबदार पण राहील आणि धुवायलाही सोपी जाईल आणि त्यासोबतच पोत्यावर जे पाय पुसले जातात ना छान असे असे कशावर पुसले जात नाहीत. पायपुसणीपेक्षाही मला हे खूप आवडलं म्हणून मी हे बनवलं. आता हे कसं बनवलं यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम, जय संताजी.